नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या वीस जूनच्या भागात आज आपण पाहणार आहोत कदम काम करत असतात. जय म्हणतो, काका अरे किती काम करशील, ये वर. कदम म्हणतात, ते शेतातल्या कामापुढे हे काय काम आहे वी? मणी म्हणते, नाही नाही तुम्ही करताय ते लयच चांगलं आहे बघा, नाही कुणाला पडलेलं नव्हतं घराचं अंगणाचं. आत्या म्हणतात, मग तू करायचंस ना, नाहीतर दिवसभर बसूनच असतेस तू. मणी म्हणते, आता ग बया आलीस का तू माझ्यावरच, मी बसलेली बघवत नाही का काय ग तुला? आत्या म्हणतात, कसं आहे ना, सुजयने घालून दिलेल्या नियमानुसार जर या घरात राहायचं असेल ना तर काम करावंच लागेल आणि हा नियम तुलाही लागू होतो, हो ना सुजय? स्वप्नील म्हणतो, कसं आहे ना, त्या नियमाला मावशी अपवाद आहेत आत्या, मावशी बसून असतात हे काही सुजयला दिसत नाही. सुजय म्हणतो, आता त्यांचं वयच आहे, नातवंड खेळवायचं, नातू दिले पाहिजेत ना आपण. तेवढ्यात आप्पी येते आणि म्हणते, चला नाश्ता करा सगळ्यांनी. मणी म्हणते, अगं बाया बाया, कलेक्टर मॅडमने आज नाश्ता केलाय वाटतं, पोटबीट बिघडायचं नाही ना का? पिहू म्हणते, प्रमाणाच्या बाहेर खाल्लं की बिघडणारच मावशी. आप्पी म्हणते, बाबा या ना नाश्ता करून घ्या, ती कामं आता नंतर होत राहतील. कदम मातीच्या पायाने वर येत असतात. अहो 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 कदम, मणी म्हणते, अहो कसल्या पायाने वर या लागलायसा, खाली वा खाली, अहो इथं फरशी खराब होईल चिखल्याच्या पायांनी, कोण साफ करणार आहे तवा? आप्पी म्हणते, मावशी मी हाय साफ करायला, बाबा या बसा. मणी म्हणते, हे माझं घर खराब झालेलं मला अजिबात खपणार नाही. आप्पी म्हणते, एक मिनिट मावशी, तुमचं घर म्हणजे बाबांचं घर आहे ते, मालक आहेत ते या घरचे. मणी म्हणते, या घराचे मालक सरकार आहेत. आप्पी म्हणते, सरकार आणि बाबा दोघही आहेत हा, असं चिखलात उभा राहून अख्खं घर तयार केलंय त्यांनी, आणि त्यांच्या या चिखलाने भरायचा काय प्रॉब्लेम आहे हो तुम्हाला? मणी म्हणते, लय तोंडवर करून बोलू नकोस हा, तिकडं नवऱ्याला स्वतःच्या तुरुंगात टाकलं आणि लागली बोलायला. आप्पी म्हणते, मी तुम्हाला परत शेवटचं सांगते हा, अर्जुनला आणि बाबांना बोलायचं काम नाही हा. कदम म्हणतात, मी इथंच बसतो, दे घाण होईल उगच. आप्पी म्हणते, तुमच्या अशा वागण्यामुळे का नाही या असल्या लोकांचा फावते बाबा. तुझ्या म्हणतो, आप्पे जरा विचार करून बोला. आप्पी म्हणते, भाऊजी मला कळतच नाहीये, तुम्ही का शांत बसलाय, माझ्या आधी बाबा तुमचे काका आहेत, बोललं पाहिजे. आप्पी म्हणते, बाबा असं काय करताय, वर बसायचं की. कदम म्हणतात, अगं कशा पाय, परत तुम्हाला तिघींना स्वच्छ करावं लागेल. आप्पी म्हणते, बाबा अजून किती विचार करणार आहात हो सगळ्यांचा? कदम म्हणतात, ज्याचा सगळ्यात जास्त विचार केला त्या अर्जानंच असं केलं, दुसऱ्याला काय बोलायचं. सुजय त्याचं पण शूटिंग करतो. स्वप्नील जातोय म्हणतो, विनय काका अर्जुन चुकलाय पण आपलाच आहे ना तो, आणि तो चुकला म्हणून संपतंय का सगळं? पिहू पण म्हणते, आणि भाऊजी येतीलच की पुन्हा चांगल्या मार्गावर. आत्या पण म्हणतात, दादा अरे आपला अर्जुन चांगल्या मार्गावर येईपर्यंत वाट बघूया की त्याची.
आप्पी म्हणते हो बाबा, आणि मलाही विश्वास आहे. अहो तुमचे संस्कार आहेत ते असेच वाया जाणार आहेत वे. आप्पी म्हणते तुम्ही सगळेजण नाश्ता करा, बाबांचे पाय किती घाण झालेत, मी धुवून देते. आप्पी कदमांचे पाय धुवून देते. इकडे मनी सुजयला म्हणते या आप्पीला ना चांगला धडाक शिकवला पाहिजे बघ सुजय, आणि तो मी शिकवणार. सुजय म्हणतो काळजी नको करू, फोटो काढलेत मी. इकडे सुजय अर्जाला भेटायला येतो. अर्जुन म्हणतो आमदार साहेब का हो इकडं? सुजय म्हणतो भेटायला आलोय तुला. अर्जुन म्हणतो भेटायला आलाय की भाऊ जेलमध्ये कसा दिसतोय ते बघायला आलाय? तुझ्या चमच्याने सांगितलं नाही बे कसा दिसतोय मी इकडं ते. सुजय म्हणतो संकल्प तो आलता त्या दिवशी, त्यानं स्वतः करण स्क्वॉडला बोलवलेलं, मला खरंच माहित नव्हतं. अर्जुन म्हणतो ऐक ना सुजय, नको खोटं बोलूस, त्याने स्वतः तुझ्यावरचा राग काढलाय, मला काहीच माहित नव्हतं यातलं, मी मध्ये पडू शकत नव्हतो म्हणून त्यानं स्वतः अरेंजमेंट केली ती सगळी, आणि तो तुला अडकवणार होता हे सुद्धा मला त्यानं कळू दिलं नाही. अर्जा तुझ्या मुद्दा म्हणून डोळ्यात पाणी आणतो आणि म्हणतो मला माहीतच होतं म्हणून मी इतक्या दिवस इकडे फिरकलोच नव्हतो. अर्जुन म्हणतो काय रे रडाय बिडाय लागला आहेस का काय तू? सुजा म्हणतो मग आता कसं सांगू अर्जा तुला, घराची पार वाट लागली र, सरकार कुठं आहे माहित नाही, आई गेली मामाकडं निघून आणि तुझंही असं. अर्जुन म्हणतो ब्लॅकमेल करून करून असं अडकवलंस की रे मला. सुजा म्हणतो चुकलं माझं अर्जा, माफ करशील का रे मला, मला माझं फक्त काम करून घ्यायचं होतं रे, तुझ्यागत जुगाड दुसरा कुणाला जमणार नव्हता. अर्जुन म्हणतो परत खोट, सुजा त्या दारूवाल्या बाईला कुणी बोलवलं ना रे? सुजा म्हणतो अरे अर्जा चुकलं म्हटलं की माझं मी, असं नको रे वागू माझ्या संग, तू घरी नाही आहेस त्याची किंमत कळते मला, आज घरीच जाऊ वाटत नाही, दिवसभर कार्यालयात बसून असतो मी. अर्जुन म्हणतो नेमकं मला कळना झाले बघ, तुला नेमकं आत्ताच माझा पुळका का रे येतोय, हे ज्या आधी चार वेळा मला घराच्या बाहेर काढा निघालेला असतो. सुजा म्हणतो तेच तर मला अक्कल नव्हती तेव्हा, पण आज मला कळतंय घर म्हणजे काय असतंय ते, तेव्हा सगळी होती, सगळं चांगलं चाललेलं, पण मी माझात होतो, आज कळतंय घर काय असतं ते. अर्जुन म्हणतो आज तुला घराची एवढी का पडली अरे पण? सुजा म्हणतो अर्जुन आज तुला सांगतो, सरकाराने एक गोष्ट माझ्या कायम बिंबवली, घर कायम नीट ठेवायचं, घर तुटू द्यायचं नाही, आता काहीच नाही राहिलं असं वाटायला लागलं रे. अर्जुन म्हणतो सुजा तुला आठवतोय का झोपाळ्या बसून तू म्हटलेलास मला, अप्पीला, घरच्या सगळ्यासनी आजपासून सगळ्यांनी मला सरकार म्हणायचं, मी त्याच वेळी तुला सांगितलेलं की तुझा हा स्वभावच तुला घर फोडायला कारणीभूत ठरणार आहे. अर्जुन म्हणतो जाऊ दे बघू आपण. सुजा म्हणतो तुला माहित नाही अर्जा काय झालंय ती, आपलं भाऊ भाऊ म्हणून काय असेल ती असेल, पण ती आप्पी कायम खटकत आली मला आता तर. अर्जुन म्हणतो आता तर काय? सुजय सकाळचे सगळे व्हिडिओ दाखवतो.
अरे नीट बघ नीट, काका शेतात जातो तर जाऊ दिलं नाही आणि घरात राबवून घेत्या आणि कट्ट्यावर बसून नाश्ता दिला तिनं. आणि अर्जुन तुला माझ्या विश्वास बसणार नाही म्हणून मी हे सगळं फोटो काढलेत. अरे अर्जा तुला कधी आप्पी कळलीच नाही, तिकडे ती काय बी कर नका पण मनात सारखंच करणार, तिला कुणाचं काहीच पडलेलं नाही. अर्जा म्हणतो सुजा तू तिच्याबद्दल बोलू नकोस. सुजा मोबाईल आपटतो आणि म्हणतो मला बोलायचंच नाही, मला घराबद्दल पडलंय, घर तुटून द्यायचं नाही अर्जा, बास. काय झालं तरी मी तुझा भाऊ आहे अर्जा. अरे आप्पी एवढं करून बी तिच्याविषयी बोललेलं पण तू खपवून घेत नाहीस आणि तुझ्या भावाला माफ करू शकत नाहीस. अर्जुन म्हणतो माफी करण्याचा विषयच नाही, प्रश्न विश्वासाचा आहे जो आपण ह्याच्या आधी दहा वेळा तोडलाय आमदार साहेब. सुजय म्हणतो आता कळलंय एका दिवसात काय तुझा माझ्यावर विश्वास बसणार नाही आणि त्यासाठी अर्जा मला तू बाहेर पाहिजेस बघ, हाय नाही ती सगळी ताकद लावतो पण ह्यो भाऊ तुझी बेल करणार म्हणजे करणार. अर्जुन मनातच म्हणतो खरंच आप्पी अशी वागली असेल काय? हे न जरी वाढवून चढवून सांगितलं असेल तरी तिनं काहीच केलं नसेल असं काही नसेल ना. इकडे शिर्के आप्पीला भडंग घेऊन आलेले असतात. आप्पी म्हणते अहो अजूनच मस्त लागतोय हो. शिर्के म्हणतात आमच्या आईच्या हातचा आहे म्हणून अजूनच छान लागतोय. पर्यंत ती दारूवाली मावशी आप्पीसाठी डबा घेऊन येते. मॅडम तुमच्यासाठी डबा आणलेला. आप्पी म्हणते अहो काय चाललंय तुमचं, कलेक्टर ऑफिस आहे हे, हे काय डबे आणताय तुम्ही? शिर्के म्हणतात मॅडम तुमच्या प्रेमाखातर चाललंय हे सगळं. आप्पी मावशींना म्हणते मावशी माझं तुमचं जरा जरा काम आहे, या ना. आप्पी अर्जुनसाठी डबा बनवते. मावशींच्या मेसमध्ये जाऊन तेवढ्यात कदम येतात. मग कदम तिथला फरसाना भरतात. कदम म्हणतात मावशी तुम्ही मांजर बघितलं का? मणी म्हणते का हो? कदम म्हणतात नाही ते तर घाण करून गेले तेव्हा. खरं सांगा तुम्हाला खरंच माहित नाही कुठल्या मांजराने घाण केली ती? मणी म्हणते नाही नाही अजिबात नाही. कदम म्हणतात म्हणून सांगतोय तुम्हाला, आपल्या घरात का नाही एक लय माजलेलं मांजर आहे आणि त्याच्या अंगात का नाही लय रग आहे रग, आणि त्यांना काय वाटतंय माहित आहे का, आपण डोळं मिटून दूध पितोय ते जगाला काही दिसत नाही, पण मला का नाही बराबर कळतं बघा. एकदा का ते मला रंग्यात गावलं का नाही त्याला असं तंगाडणार आहे, असं मला रंग्यात गाव देव. मनी म्हणते बास झालं बास झालं, लय ऐकलं तुमचं, तुम्हाला काय वाटतं तुम्हाला कुणाला बोलताय काय बोलताय ते मला कळत नाही बी, बास झालं आता ना तुम्ही अख्खं घर बी झाडायचं आणि पुसून बी घ्यायचं. कदम म्हणतात घेतो की तेव्हा माझंच घर आहे. मणी म्हणते तू बोल काय बोलायचं ती बोल, नाही तुला घर गड्यागत राबून घेतलं ना नावाची मणी नाही. इकडे आप्पी अर्जुनसाठी डबा घेऊन आलेली असते. आज मी स्वतः बनवून आणलाय. अर्जुन बाहेर गेलेला असतो. अर्जुन म्हणतो हाय हाय इथंच आहे. अर्जुन म्हणतो नियम मी कुठलेही तोडलेले नाहीयेत.
तू काय करतेस इकडं? आप्पी म्हणते मी तुझ्यासाठी डबा आणलाय, मी स्वतः तुझ्या आवडीचं सगळं बनवून आणले. अर्जुन म्हणतो परवा आळू वड्या पाठवलेस तशा. अर्जुन म्हणतो छकुलीला खोटं बोलायला लावलंस ना तू, पहिल्या घासाला ओळखलं मी, तुझ्या हातच्या वड्या नाही येते. आप्पी म्हणते मी नव्हत्याच त्या बनवलेला. अर्जुन म्हणतो सांगायला तर लावलंसच ना. आप्पी म्हणते मी तिला डबा दिलता, तिला वाटलं असेल मी केल्यात. अर्जुन म्हणतो अपर्णा आता माझा पण विश्वास नाहीये तुझ्यावर. अर्जुन ऐक ना. आप्पी म्हणते मी हे बोलायला इथं आलेलेच नाहीये, हे बघ मी तुझ्या आवडीचं सगळं आणले, एकदा खाऊन घे. अर्जुन म्हणतो खाय प्यायचं राहून दे, एका प्रश्नाचं उत्तर दे, कदम घरासमोर काम का करतायत? आप्पी म्हणते अर्जुन अरे बाबा शेतावर सध्या जात नाहीयेत, त्या बिचाऱ्यांना घरात. अर्जुन म्हणतो ते बिचारे. आप्पी म्हणते अर्जुन अरे बिचारे म्हणजे त्यांना असं घरात बसवलं जात नाही म्हणून ते काही ना काहीतरी काम करतात. अर्जुन म्हणतो का तू सांगितलंस त्यासनी शेतावर जाऊ नका म्हणून? आप्पी म्हणते मी आधीही तुला सांगितलं, मी त्यांना काही सांगत नाही. अर्जुन ते जे काही करतायत ते त्यांच्या मनानं करतायत रे. अर्जुन म्हणतो माझा बाप तोडायला निघालायस तू माझ्यापासून, गेल्या पंधरा दिवसात कदम फक्त मला एकदा भेटून गेलेत. अर्जा तुला तर काय मी माफ करणार नाहीये, आणि तू असा गेलास आणि सोन्यासारखी पोरगी माझ्या पदरात टाकून गेलास, काय भरवतेस तू माझ्या विरुद्ध त्यांच्या मनात? आप्पी म्हणते अर्जुन तू काय म्हणतोयस ते कळतंय का तुला? हे सगळं कोण सांगतंय तुला? अर्जुन म्हणतो ते महत्वाचं नाहीये. आप्पी म्हणते हळू बोल. अर्जुन म्हणतो माझा बाप परत त्या घरचा नोकर झालाय, जे होऊ नये म्हणून मी मगजमारी करत होतो इतक्या वर्ष. आप्पी म्हणते अर्जुन मी तुला परत तेच सांगते, बाबा त्यांच्या मनाला वाटेल म्हणून ते तेच करतायत आणि त्यांना बरं वाटतंय म्हणून मी त्यांना काही सांगत नाही. अर्जुन म्हणतो या सगळ्यावर आता माझा विश्वासच नाहीये, भोळा आहे ग बाप माझा, सरकारने काय केलं हेच तर केलं ना, गोड बोलले आणि वापर करून घेतला माझ्या बापाचा, आणि आता तू बी. आप्पी म्हणते मी बी असंच करते असं वाटतंय का तुला? अर्जुन म्हणतो हो वाटतंय, मला कळतंय आप्पे, तुझा इगो हर्ट झालाय, तू एवढी कलेक्टर मॅडम मोठी, तुझा नवरा हा असा सापडलाय. आप्पी म्हणते अर्जुन अरे मी मी तुला पहिल्या दिवसापासून काहीतरी वेगळं सांगते, मला तुला काहीतरी सांगायचंय. अर्जुन म्हणतो पहिल्या दिवसापासून मला तुला हेच सांगायचंय, तुझ्या तोंडातून प्रत्येक निघणारा शब्द माझ्यासाठी विष आहे विष, आणि तेच विष कालवतेस माझ्या आणि कदमांच्या मध्ये. आप्पी म्हणते अर्जुन ऐक ना, माझं एकदा ऐक. तेवढ्यात रुपाली डबा घेऊन येते. रुपाली म्हणते अर्जुन भाऊजी अरे अपर्णा तू पण डबा आणलेस का? मला सांगायचंच ना, मी नसता आणला. अर्जुन म्हणतो वहिनी तुमचा डबा द्या, काळजी वाटते म्हणून आणलेला डबा पाहिजे मला, कीव वाटते म्हणून आणलेला नको आहे डबा. अर्जुन रुपाली ताईंचा डबा घेतो ना आतमध्ये निघून जातो. आप्पीचा डबा भिरकाळून देतो आणि जेलमध्ये आत जातो आणि म्हणतो हवलदार कुलूप लावा कुलूप, कलेक्टर मॅडम आले तिथं, नियम मोडलेले चालत नाहीत त्यांना. आणि आजचा भाग इथेच संपतो. असेच सिरियलचे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.